केंद्र सरकारच्या पाठीशी मनसे उभी आहे, हल्लेखोरांचा बंदोबस्त करा असं म्हणत Raj Thackeray यांनी संताप व्यक्त केलेला आहे. काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर Raj Thackeray यांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. आपण केंद्र सरकारच्या पाठीशी उभे आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र या हल्लेखोरांचा नीट बंदोबस्त करा असं म्हणत Raj Thackeray यांनी संताप व्यक्त केला आहे. Raj Thackeray हे संतापलेले पाहायला मिळत आहेत. यांच्या पुढच्या 10 पिढ्या लक्षात ठेवतील अशी अद्दल यांना घडवा असा त्यांनी म्हटलेलं आहे. या घटनेमध्ये जे लोक मृत्युमुखी पडले आहेत त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भावपूर्ण श्रद्धांजली. या प्रसंगात सरकारच्या पाठीशी मनसे पूर्णपणे उभी राहील. हल्लेखोरांचा असा बंदोबस्त करा की हल्लेखोरांच्या पुढच्या 10 पिढ्यांचा थरकाप उडायला हवा. देशात आमच्या हिंदूंवर जर कोणी अंगावर याल तर आम्ही सगळे हिंदू एकत्र येऊन तुमच्या अंगावर येऊ. या हल्लेखोरांच्या सूत्रधाराला आपली शक्ती काय आहे हे कळलंच पाहिजे.